Nanded च्या मुखेड येथील तहसील कार्यालयावर शेतकरी, अपंग, निराधारांच्या मागण्यांसाठी हजारोच्या संख्येने मोर्चा काढण्यात आलाय. संविधान रक्षक कृती समितीच्या वतीने हा मोर्चा काढण्यात आलाय. गेल्या 10 वर्षात निराधारांची संख्या कमी झाली आहे. तालुक्यातील शेतकरी, निराधार, अपंगांना शासकीय योजनांचा लाभ मिळत नाही. या सर्वांना सर्व शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी तालुक्यातील वृद्ध, निराधार, शेतकरी हे हजारोच्या संख्येने एकत्र येत तहसील कार्यालयावर मोर्चा काढला.
मुखेड तालुक्यामध्ये आज 24 जून 2024 रोजी आज मुखेड तहसील कार्यालयावर मुखेड तालुक्यातील निराधार, बेरोजगार, कष्टकरी, शेतकरी, अपंग यांच्या संदर्भामध्ये मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये पहिल्यांदा आमची पहिली मागणी एक असेल तर या तालुक्यामध्ये गेल्या 10 वर्षापूर्वी 15,000 ते 20,000 निराधार होते, आज 300वर आलेले आहेत आणि या निराधाराच्या अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये जीवन जगत आहेत. त्यासाठी त्या निराधाराचे जे निराधार चालू होते तेवढे निराधार तात्काळ निराधार चालू करावे. इथलच्या शेतकऱ्यासाठी, कष्टकऱ्यासाठी, बेरोजगारासाठी, अपंगासाठी ज्या ज्या काही शासकीय योजना असतील त्या योजना तात्काळ यांनी चालू करून इथलच्या भ्रष्ट मार्गाने चाललेलं प्रत्येक विभाग प्रमुख, प्रत्येक एजन्सीनं हे भ्रष्टाचार बंद करून या निराधाराला, शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, बेरोजगाराला न्याय द्यावी, एवढीच आमची या मोर्चाच्या संदर्भामध्ये आमची इथलच्या प्रशासन आणि शासनाला विनंती आहे.